कोल्हार लोणी रस्त्यावर अनेक ठिकाणी मोठमोठे खड्डे पडल्यामुळे कोल्हार लोणी रस्ता सध्या वाहन चालकांसाठी त्रासदायक बनला असून या रस्त्यावरून वाहन चालकांना वाहनं चालवणं अतिशय धोकादायक बनलंय. कायम गुळगुळीत असणारा हा रस्ता गेल्या एक ते दीड महिन्यापासून खड्डेमय बनल्यामुळे या रस्त्यावरून जाताना या खड्ड्यात वाहने आदळू नयेत म्हणून हे खड्डे वाचवून वाहनचालक नागमोडी वळणं घेत आहेत. नागमोडी वळण घेत वाहन चालवित असताना अनेक छोटे मोठे अपघात अलीकडच्या काळामध्ये झालेत. रात्रीच्या वेळी हे खड्डे दिसतही नाहीत. त्यातच लोणी रस्त्यावर आहेरवस्तीनजीक असलेल्या पुलांवर संरक्षक कठडे नसल्यामुळे मोठे अपघातही या ठिकाणी होऊ शकतात. तळेगाव लोणी मार्गे कोल्हारकडे येणाऱ्या जड वाहनांची संख्याही अधिक वाढली आहे. याच रस्त्यावरून जाणारे कारखाना कामगार आणि कॉलेज विद्यार्थी देखील या खड्ड्यामुळे त्रस्त झाले आहेत. या खड्ड्यांमुळे या रस्त्यावरून पायी चालणं देखील अवघड बनलंय. यापूर्वी सदर रस्त्यावर खड्डे पडले तर त्वरित कार्यवाही होऊन खड्डे बुजवले जात होते, परंतु आता गेल्या दीड दोन महिन्यांपासून मोठमोठे खड्ड्यांमुळे या रस्त्याच्या झालेल्या दुर्दशेकडे शासनाचे प्रशासनाचे दुर्लक्ष झाल्यामुळे रस्ता दुरुस्तीचं काम देखील हाती घेतलं जात नाहीये. या रस्त्याच्या लगत राहत असलेल्या काही रहिवाशांनी वाहन चालकांना या खड्ड्यांचा त्रास होऊ नये म्हणून माती टाकून मोठमोठे खड्डे बुजवले, मात्र संबंधित खात्यानं रस्त्याची साधी डागडुजीही केली नाही. प्रशासन एखाद्या मोठ्या अपघाताची वाट बघत आहे का असं वाटायला सुरुवात झाली आहे. भविष्यात काही दुर्घटना घडण्यापेक्षा या रस्त्याच्या दुरुस्तीचे काम त्वरित हाती घ्यावं अशी एकमुखी मागणी वाहनचालक करीत आहेत. याचबरोबर या रस्त्यावर असलेल्या पुलांवर संरक्षक कठडे बसवावेत अशीही मागणी होत आहे. अन्यथा रस्ता दुरुस्तीसाठी आंदोलनाचा मार्ग पत्करावा लागेल असा सामाजिक संघटनेच्या कार्यकर्त्यांनी इशारा दिला आहे. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी साईप्रसाद कुंभकर्ण, कोल्हार.